नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण राडी गावातील शेतकऱ्यांनी एकत्र येऊन राबवलेल्या अनोख्या उपक्रमाबद्दल माहिती घेऊ. कृषी क्षेत्रात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर वाढत असताना राडी गावातील शेतकऱ्यांनी यंदा कीड नियंत्रणासाठी ड्रोन फवारणीचा अवलंब केला आहे. गावातील चाळीसहून अधिक शेतकऱ्यांनी एकत्र येऊन ही मोहीम राबवली. ड्रोनच्या सहाय्याने केवळ काही मिनिटांत एकसमान व अचूक फवारणी झाली. यामुळे शेतकऱ्यांचा वेळ, मजुरी खर्च, पाणी आणि औषधांचा अपव्यय मोठ्या प्रमाणात कमी झाला. सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी थेट रसायनांच्या संपर्कापासून दूर राहिले, ज्यामुळे आरोग्याचे धोके टळले.
वामनराव गंगणे, राहणार राडी, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड येथील शेतकरी असून शेतात ऊस, केळी आणि सोयाबीन असे पिके आहेत. तर ऊसावर जास्त लोकरी मवा पडल्यामुळे शेतकरी त्रस्त झाले होते. एकतर मध्ये जाऊन फवारताही येईना आणि काहीच करता येईना. त्यासाठी अंबेजोगाई कृषी विभाग यांनी म्हणजे ड्रोन उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आणि <clears throat> त्यांनी प्रत्येक वेळी वेळोवेळी मार्गदर्शन दिलं, येऊन पाहणी केली आणि यामुळे वेळेची बचत वेळेची बचत तर झाली, पैशाचीही बचत झाली आणि उत्पन्नाला वाढ येण्याची शक्यता आहे.
कृषी विभाग व कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा ATMA बीड नेही या पद्धतीचा प्रसार जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचविण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असे आश्वासन दिले आहे.